नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो आता फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता कधी मिळणार हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की लाडक्या बहिणींचा हप्ता जो आहे तो आता 8 मार्चला, तर पुढील हप्ता हा मार्च अखेरीस. तर काय आहे सविस्तर माहिती इथे पाहू शकता. आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या निमित्ताने राज्यातील लाडक्या बहिणींना राज्य सरकार गिफ्ट देणार आहे. फेब्रुवारी महिन्याचा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता आता 8 मार्च या महिला दिनाच्या पूर्वसंध्येला देण्यात येणार आहे. तर मार्च महिन्याचा जो काही हप्ता आहे तो अर्थसंकल्पीय अधिवेशन संपल्यानंतर म्हणजेच मार्च अखेरीस देण्यात येणार असल्याची माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी विधानभवनात पत्रकाराशी बोलताना दिलेली आहे. तर मित्रांनो, लाडक्या बहिणींचा जो काही फेब्रुवारीचा हप्ता आहे तो आता लवकरच म्हणजे 8 मार्चला मिळणार आहे. तसेच याच्यानंतरचा जो काही मार्चचा हप्ता आहे तो अर्थसंकल्पीय अधिवेशन संपल्यानंतर मार्च अखेरीस देण्यात येणार असल्याची ही माहिती महिला विकास बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, लाडक्या बहिणींविषयी एक महत्त्वाची अशी मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.